आज टेंभुर्णी येथे महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला पालकमंत्री chandrakantpatil संबोधित करत होते. यावेळी महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह निंबाळकर, madhaचे आमदार बबनराव शिंदे, भाजपाचे क्लस्टर प्रमुख प्रशांत परिचारक, करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे, भाजपाचे राजकुमार नाना पाटील, संजय पाटील भीमानगरकर, जय मल्हार संघटनेचे दौलत नाना शितोळे, रयत क्रांतीचे सुहास पाटील, दीपक भोसले, शिवसेनेचे वैभव मोरे आदीसह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री chandrakantpatil प्रश्न विचारून संवाद साधत होते. अशातच एका शेतकऱ्याने औषधी वनस्पती लावली, पण त्याचा मोबदला मिळाला नसल्याचा ठपका केंद्र सरकारवर ठेवत पालकमंत्र्यांना प्रश्न विचारला, त्यामुळे गोंधळ उडाला. तर अशातच दुसऱ्या एका शेतकऱ्याने मराठा आरक्षण संदर्भात देखील विचारले, त्यामुळे आणखीनच गोंधळात भर पडला. त्यानंतर त्या शेतकऱ्याला पोलिसांनी कार्यकर्त्यांनी हॉलच्या बाहेर नेले. तो शेतकरी कोण होता, त्याने कोणते पीक लावले होते, त्याचे किती नुकसान झाले आणि नेमका प्रकार तिथे काय घडला याबाबत लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजने त्या शेतकऱ्याशी संवाद साधलाय. पहा काय म्हणाला तो शेतकरी. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
बरोबर.
काय केलंय? शतावरी केंद्र सरकारने लावायला लावली.
थांबा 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 थांबा, बोलू दे बोलू दे बोलू दे.
बोलू द्या, आमची मागणी नाही ती.
बरोबर
शेत शेतकऱ्याला शतावरी लावायला लावली आणि निंबाळकर साहेबांनी किती वेळा आम्ही तिथे दारात उभा राहून दिलं आम्हाला शेतकऱ्याला.
बरोबर, ठीक आहे, बसा.
ऐका ऐका, फक्त कांद्याचं आमचं काय मात्र केलंय आज शेतीला काय भाव दिले ते?
कुठल्या पक्षातून आलाय?
मी पक्ष नाही, सर्वसामान्य शेतकरी आहे.
बरोबर बरोबर. नाही नाही, थांबा थांबा, ए कोणी हात लावू नका त्यांना, कोणी हात लावू नका.
नाही नाही, शेतकऱ्यांनी स्वतः स्वतः माझं बावीस बावीस लाख रुपये उडवले आहे आणि श्रीपाजी नाईक साहेब माझ्या प्लॉटवर येऊन शतावरी लावायला लागलेले बावीस लाख रुपये
काका काका तुमचं मत कळलं, बसा खाली बसा, पुढे बसा.
केंद्र सरकारने.
नाही नाही, बसा बसा, कोणी हात लावू नका त्यांना. बरोबर, म्हणूनच मी म्हटलं ना, अहो काका, म्हणूनच मी म्हटलं की पाचशे पैकी.
नमस्कार, सध्या तुम्ही लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूज पाहताय. आताच पालकमंत्री chandrakantpatil यांचा दौरा होता. या ठिकाणी शेतकऱ्यानं त्यांचा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकऱ्याकडूनच आपण जाणून घेऊयात नेमका काय प्रकार घडला होता. आपण कुठले आहेत,
अ, मुक्काम सुरली, तालुका madha, जिल्हा सोलापूर.
नाव काय आपलं,
संपतराव अनंत काळे.
नेमकी काय अडचण होती? तुम्ही आज इथं प्रश्न मांडण्यासाठी प्रयत्न केलेला आहे, काय नेमकी अडचण होती?
मी काय केलं, गोव्याला त्या मंत्र्याशी बी भेटायला गेलो.
हम्म. हम्म.
तिथे माझे काय म्हणजे देतो म्हणले होते ते चाळीस टक्के ते देतो म्हणले होते. आमचे शेतकरी सगळेच गेलतो आम्ही. मग तिथं बी आमचं काय तिथं दखल घेतली नाही. पुन्हा निंबाळकर साहेबाशी बी गेलतो, तिथं बी आमची काय दखल घेतली नाही मागल्या सहा महिन्यापूर्वी.
मग झालं काय प्रॉब्लेम आहे बबनदाला वेळोवेळी मी मागणी केली किंवा असे असं बाबा आमचं बाबा शेतकऱ्याचं बिल आहे आमचं द्या म्हणून.
हं.
मग परत त्यांनी काय केलं, पंचवीस लाख रुपये हेक्टरी मंजूर केलं केंद्र सरकारने, त्याच्यात बी काय मला म्हणजे मिळू शकलं नाही तर त्यांचं. मग आम्ही काय केलं तर बबनदादाकडे मागणी केली की तुम्ही भाजपला पाठिंबा दिला आहे तर भाजप सरकारचं हे तर आम्हाला पंचवीस लाखापैकी बाबा आम्हाला काहीतरी मिळावं असं अनुदान म्हणून अर्ज केलं, पण बबनदादाच्याने बी काही मिळू शकलं नाही.
हं.
तर
कशाचं अनुदान, कोणतं पीक लावलं होतं, काय नेमकं?
औषधी वनस्पती शतावरी म्हणून होते ते
बर बर हां बर मग त्याच्यामध्ये नुकसान आलं तुम्हाला?
त्याची पावडर काढायला नेली कंपनीनं आणि त्यांचं काय आम्हाला रुपया दिला नाही.
बर
मग कंपनीशी माझं काही संबंध नाही, पण केंद्रीय मंत्री येऊन सनी आमच्या शेतीवर प्लॉटवर लागणी करायला लावली आम्हाला आणि त्यांनी काय आम्हाला म्हणजे दिलं बी नाही, ते दिला नाही.
बर बर हं. म्हणजे नुकसान झालं त्याचा मोबदला देतो म्हणले होते पण दिला नाही. त्याच्या संदर्भात तुम्ही इथं आता मागणी करायला आलेलो.
मागणी करायला माग माझं काय कोणाशी भांडण हां नाही, काय कोणी केलं काय नाही, काय कोणी कोणी सुद्धा नाही काय.
बर, काय झालं मागणी करताना? कुणी अडचण अडथळा, धक्काबुक्की, मारामारी, काय अपशब्द वगैरे काय? मग दादांपर्यंत तुमची मागणी पोहोचली का आता?
आणि पोचे मी अर्ज दिला आहे, चेकचं नंबर टाकले, रक्कम टाकली, सगळी रक्कम टाकून सनी मी दादांना चंद्रकांत दादाला मागणी केलेली आहे.
बर बर बर
आमची शेतकऱ्याची व्यथा सांगितलेली आहे, तसं काहीसुद्धा नाही आमचं की असं काही सम
हं. हं. नाही, आता काही कार्यकर्ते म्हणतात की तुम्ही स्टंटबाजी करण्यासाठी हा प्रकार केलेला आहे, नेमकं काय?
माझी काहीसुद्धा नाही, फक्त माझी व्यथा एक बावीस लाख रुपये माझं सर्वसामान्य शेतकऱ्याचं बुडविलं ही व्यथा आहे माझं रे.
हं. आता अशा आहे दादांकडे तुम्ही मागणी केली, अशा आहे तुमची पूर्ण होईल?
हो का, आता त्यांचं काम आहे, त्यांनी प्रश्न विचारायला लावलं, मी उत्तर देतो म्हणून मी विचारलं.
हं. ठीक आहे. तर हे शेतकरी होते आपल्यासोबत, त्यांचे जे औषधी वनस्पती लावलेली होती त्यामध्ये नुकसान आलेलं होतं. केंद्रीय मंत्र्यांनी तिची पाहणी केलेली होती, त्यांच्याकडे सुद्धा वारंवार पाठपुरावा केलेला होता, परंतु नुकसान भरपाई मिली मिळाली नाही अशी त्यांची व्यथा आहे. आणि आज पालकमंत्री chandrakantpatil यांच्यासमोर त्यांनी आपलं गाऱ्हाणं मांडलेलं आहे. यावेळेस थोडासा गोंधळ उडाला. महाराष्ट्र झोन न्यूजसाठी टेंभुर्णीहून मी रमेश शिरसट.